Vruttadarpan news चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर आज आपण एक विषय महत्त्वाचा आणि आपली लोकशाही टिकेल का नाही या संदर्भातला हा विषय घेऊन मी आपल्यासमोर चर्चेला आलेलो आहे. खरं तर आज आता आपण बघितलं, सध्या निवडणुका खूप मोठ्या प्रमाणात जोरात चालू आहेत. निवडणुकीचे सध्या 4 टप्पे पूर्ण झालेले आहेत, आता राहिलेले आहेत 3 टप्पे. या निवडणुकीच्या दरम्यान काय काय घडतंय हे आपण प्रत्यक्ष डोळ्यांना अनेकदा बघतोय. व्हिडिओच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचताना दिसत आहेत. खरं तर आत्ता मी जे तुम्हाला सांगतोय ना ते इतकं संतापजनक आहे. आपल्याला भविष्यात हे आपली लोकशाही टिकेल का नाही यामध्ये कुठलीही शंका राहणार नाही. इतकं म्हणजे इतकं मनाला वेदना होणारी ही घटना आपण बघितली, म्हणजे आपण आता ऐकणार आहोत किंवा समजून घेणार आहोत. खरं तर आता निवडणुका म्हणलं की आपण सातत्यानं म्हणतो युद्धात, प्रेमात आणि ह्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये जे काही गोंधळ होतो त्याला सर्व काही माप असतं. खरं तर माझ्यासारख्यांच्या मते ना या गोष्टीला अजिबात माफ करता कामा नये. कारण अशी जर आपण करत राहिलो आणि अशा पद्धतीनं जर निवडणुका होत राहिल्या तर निवडणुकीला कुठंतरी खूप मोठा धोका पोचेल आणि पुढं लोकशाही आपली टिकणार नाही अशा पद्धतीची शंका 100% निर्माण होईल. तर मी सांगतो, आता आपण सातत्यानं बघतोच की कुठं पैसे वाटप केले जातात, पैसे वाटप केलेल्याचा व्हिडिओ येतो. खरं म्हणजे नगर असेल, शिरूर असेल, पुणे असेल, या भागात तरी लोकांनी पाकिटामध्ये उमेदवाराचे नाव घालून पैसे दिलेले आपण ते व्हिडिओ पण बघितलेले आहेत. खरं तर अशा ठिकाणी अशा पद्धतीचं करणं योग्य आहे का, हे कितीतरी संतापजनक आहे. असं असताना सुद्धा आपण लोकशाही टिकेल, निवडून येतील, हे राज्य करतील, हे सत्ता चालवतील असं म्हणणं सुद्धा हे योग्य आहे का, हे सुद्धा आपल्या मनाला विचारणं गरजेचं आहे. आणि जो निवडून सुद्धा येतो त्याला सुद्धा नैतिकतेनं अशा पद्धतीनं आपण निवडून येतोय याबद्दल सुद्धा त्याला काहीतरी वेदना होत असतील का, हे तर आता स्वतःची नैतिकता कुठल्याच निवडणुकीमध्ये उभा राहिलेल्या उमेदवाराला राहिली का नाही अशी शंका येते. मात्र आता मी जे तुम्हाला सांगणार आहे, दैनिक दिव्य मराठीने खूप मस्त म्हणजे एक चांगल्या पद्धतीचं डोळ्यात अंजन घालणारं किंवा झणझणीत डोळे आपले उघडण्यासारखं खरं तर त्यांचं संपादकीय आजचं आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अशा भ्रष्ट जाणीवेतून लोकशाही कशी टिकेल? खरोखर जर अशी भ्रष्ट जर विचारसरणी आपली असेल तर लोकशाही टिकेल का, हा प्रश्न ज्या पद्धतीनं दिव्य मराठीच्या संपादकीयमध्ये विचारला गेलेला आहे तो आज आपल्याला सर्वांनाच विचार करायला लावणारा आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
उत्तर भारताच्या तुलनेत चांगले शिक्षण, उत्पन्न आणि प्रशासन असलेला दक्षिण भारतीय राज्य, म्हणजे भारतातील जे राज्य आहे उत्तरेपेक्षा दक्षिणमधील चांगल्या पद्धतीचं, त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचं आंध्र प्रदेश हे आपण आता सातत्यानं सांगतो. आंध्र प्रदेश हे सुधारलेलं राज्य आहे, खूप प्रगतशील राज्य आहे, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, भौगोलिकदृष्ट्या चांगल्या पद्धतीची तिथली प्रगती, प्रशासन तिथलं चांगल्या पद्धतीचं आहे, असे एक आपण सातत्यानं चर्चा करतो. अशा राज्यामध्ये सुद्धा जर अशा पद्धतीचं तिथली घटना मी तुम्हाला जी सांगणार आहे ना, ती घटना खूप मनाला एक छेद देणारी, मनाला काय मनावर इतका त्याचा वाईट परिणाम होईल अशा पद्धतीची आहे, मनाला वेदना देणारी 100% संतापजनक म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर अशा ठिकाणी म्हणजे ह्या आंध्र प्रदेशच्या मध्ये काय घडलं हे मी तुम्हाला सांगतोय. खरं तर म्हणजे मतदारांनी आता महिला सहमतदार निवडणुकीच्या पूर्वसंध्येला, म्हणजे उद्या निवडणुका आहेत म्हणल्यानंतर आज एखाद्या उमेदवाराच्या कार्यालयाच्या समोर किंवा एखाद्या पक्ष कार्यालयाच्या समोर जर हे येऊन उभा राहत असतील तर कशासाठी आंदोलन केलेलं जाऊ शकतं, कशासाठी आंदोलन त्यांनी केलेलं आहे हे महत्त्वाचं आहे. खरं तर आपण आंदोलन आजपर्यंत बघितले असतील, आंदोलनं चांगल्या कामासाठी केलेली तुम्ही सर्वांनी बघितलेले असेल, सर्वांना माहीत पण असतील. पण आत्ता जे इथलं आंदोलन म्हणजे आंध्र प्रदेशमध्ये जे आंदोलन झालेलं आहे ते आंदोलन कशासाठी झालं हे सगळ्यात महत्त्वाचं बघणं गरजेचं आहे. तर तिथं आंदोलन जे झालेलं आहे ते आंदोलन कशासाठी झाले हे मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगतो. निवडणुकीच्या पूर्वसंध्येला तिथं जे आंदोलन झालं ते आंदोलन झालेलं आहे की आम्हाला जेवढी रक्कम ठरवलेली होती ती रक्कम मिळालेली नाही मतदान करण्यासाठी. या संपादकीयमध्ये सुस्पष्ट पद्धतीनं अशा पद्धतीनं खरं तर म्हणजे मांडलेलं आहे की उमेदवाराच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक उमेदवाराला मतदाराला 1000 ते 6000 रुपये देण्याचे आश्वासन दिल्याचे मतदारांनी सांगितलं. म्हणजे तिथं येणारे मतदार जे होते ते मतदार म्हणत होते की आम्हाला मतदान करण्यासाठी 1000 ते 6000 रुपये देतो अशा पद्धतीचे त्यांनी सांगितलं होतं. दक्षिणेतील अनेक राज्यात राजकीय पक्ष पैसे, आता आपण मी तुम्हाला याच्या अगोदरच सांगितलं, आपल्या महाराष्ट्रात सुद्धा अशा अनेक घटना घडल्या. काही ठिकाणी मतदान करू नका म्हणून घटना घडल्या, काही ठिकाणी मतदान करा पण आमच्या पक्षाला, आमच्या उमेदवाराला उमेदवाराच्या पाकिटासह पैसे गेलेले आपण सगळ्यांनी सोशल मीडिया असेल, <clears throat> त्यांच्या विरोधकांनी आरोप केलेले या संदर्भातले सर्व. आता कसं आहे, सोशल मीडिया असेल, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, पटकन व्हिडिओ काढता येतो आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना लागलीच समजू शकतं. अशा हिशोबाने किंवा अशा धारणेने अनेकांनी ते व्हिडिओसुद्धा प्रदर्शित केलेले आहेत, लोकांना दाखवलेले आहे. जास्तीत जास्त जर आपण बघितलं, महाराष्ट्रात जर विचार केला गेला तर भाजपावरतीच सर्वच विरोधी पक्षांनी भाजपावरतीच पैसे वाटल्याचा आरोप केलेला आहे. भाजपावरती अशा पद्धतीचा काही ठिकाणी असा आरोप झाला की काही वर्गाला सांगितलं की तुम्ही मतदान करू नका, त्यांच्या बोटाला शाई लावली आणि अशा पद्धतीचं मतदान करू नये म्हणून सुद्धा काही ठिकाणी पैसे दिले आणि काही ठिकाणी की पैसे देण्यासाठी म्हणजे मतदान करण्यासाठी पैसे दिले, त्यांच्या पाकिटात त्यांच्या उमेदवाराचे नावासह, चिन्हासह, क्रमांकासह त्यांनी आपली निशाणी वगैरे कळवलेली आहे. म्हणजे आज आपली लोकशाही किती धोक्यात आलेली आहे हे खरोखर आपल्या लक्षात येतच असेल. तर त्यापुढं अजून त्या संपादकीयमध्ये सुस्पष्ट म्हटलेलं आहे की उत्तर भारतातील दुर्गम ग्रामीण भागातही प्रभावशाली लोक तात्काळ लाभ देऊन किंवा धाक दाखवून, म्हणजे तात्काळ एक भीती दाखवायची किंवा पैसे द्यायचे अशा पद्धतीचं एक आमिष दाखवायचं आणि किंवा वेगळी भीती दाखवायची, एक वेगळ्या अनुषंगाने एक अनुचित प्रकारची एक त्याला एक भीती म्हणतो, तशा पद्धतीचा धाक आणि भीती दाखवून मतदान करून घेण्याची मिळवत आहेत. पण पैशाचे आश्वासन पूर्ण न केल्यामुळे संतप्त झालेल्या मतदाराचे सामूहिक आणि सार्वजनिक निदर्शने होण्याची ही कदाचित पहिलीच वेळ आहे. गरिबीची कोंडी माणसाला तडजोड करण्यास भाग पाडते हे खरे आहे आणि उमेदवार व त्यांचे लोक लोकशाहीत विष कालवण्याचा खेळ, उघड खेळ खेळत आहेत. म्हणजे एक लक्षात घ्या, गरीब जनता जी गरीब आहे, गरीब जनतेची तडजोड पैशासाठी किंवा वेगवेगळ्या गोष्टीसाठी तडजोड केली जाते. गरिबी ही आपण म्हणतोच गरिबी ही सगळ्यात वाईट आहे. या वाईटांचे म्हणजे याचा लाभ कशा पद्धतीनं घ्यायचा हे तिथले उमेदवार कशा पद्धतीनं करतात आणि त्यांच्या गरिबीचा गैरफायदा घेऊन जर हे निवडणूक अशा पद्धतीचे त्यांना पैसे देऊन आणि त्या पैसे व्यवस्थित पोचले नाही, ठरलेली रक्कम पोचली नाही, असं जर कुठं होत असेल आणि अशी जर आपली लोकशाही चालणार असेल तर आपल्याला खरोखर म्हणावं लागेल की आपली लोकशाही कुठं तर धोक्यात आलेलीच आहे. मात्र स्वातंत्र्याची इतकी दशकं उलटूनही, म्हणजे आता आपण 75वा आपल्या स्वातंत्र्याचा 75वा महोत्सव साजरा केला, अशा वेळेस सुद्धा 70 वर्षामध्ये लोकांची जाणीवसुद्धा होण्याऐवजी कलुषितच होत असल्याने देशाची लोकशाही म्हणजे भवितव्यात प्रश्नचिन्ह उभा राहणार नाही का? लोकशाहीवर खरोखरच प्रश्नचिन्ह उभा राहील यात कुठल्याही पद्धतीची शंका नाही, शंका घेता सुद्धा येणार नाही. मला वाटतंय की प्रत्येकानं जागृत झालं पाहिजे. उमेदवारांना सुद्धा अशा पद्धतीचा पैसे देऊन, आमिष दाखवून, भीती दाखवून कुठल्याही पद्धतीला मतदान घेऊन आपली नैतिकता किंवा मतदान देण्यासाठी जनतेला भाग पाडावं हे कुठंही उचित नाही. म्हणजे याचा अर्थ उमेदवार किंवा लोकप्रतिनिधीच सर्वात अगोदर लोकशाहीला कुठंतरी धोका पोचवत आहेत. आणि त्याच पद्धतीनं जे <clears throat> गरिबीने पिचलेले आहेत, गरिबी वाईट असते आपण म्हणतो, त्या पद्धतीचा या गरिबांचा कुठंतरी वेगळ्या पद्धतीचा किंवा त्यांच्या याचा चुकीचा लाभ घेणं हे सुद्धा नैतिकतेला धरून नाही. वास्तविक पाहता याच्यामध्ये लोकशाहीमध्ये आता इतर जे सक्षम स्थान आहेत म्हणजे न्यायालय असेल, निवडणूक आयोग असतील, यांनी खूप मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीची दखल घेऊन आणि आमच्यासारख्या माध्यमाने यावर जागृती करून लोकांमध्ये एक चांगल्या पद्धतीची सकारात्मकता भूमिका निर्माण करणं मला वाटतं गरजेचं आहे. आज आपण याच ठिकाणी थांबूया. आपल्याला या संदर्भातला हा व्हिडिओ किंवा ही माहिती कशी वाटली या संदर्भात कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा एवढीच विनंती करतो आणि थांबतो.